महाराष्ट्राचं मुख्य धान्य ज्वारी, त्या पिठापासून आपण उकडपेंडीची रेसिपी तयार करणार आहोत. उकडपेंडी ही ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. ज्या ज्या भागामध्ये जे जे धान्य पिकतं त्या त्या पिठापासून अशा पद्धतीच्या नाश्त्याचे प्रकार पूर्वी केले जायचे. अशा प्रकारच्या उकडपेंडीच्या रेसिपीज लहानपणी कोणी कोणी आजीच्या हातच्या खाल्ल्या त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण लोखंडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये तीन पळ्या तेल घेतलं आहे आणि दही घेतलं आहे अर्धी वाटी आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीनं सर्व मिक्स करायचे. आपण ही समर रेसिपी करतोय, त्यासाठी आपण आपल्या रेसिपीमध्ये ताकाचा वापर करणार आहे. ही रेसिपी घरातल्या साहित्यापासून बनते, वेगळं साहित्य काही लागत नाही. आता आपण कोथिंबीर बारीक कट करून घेतोय. कोथिंबीर कट करताना कोथिंबीरीच्या काड्या पण ठेवायच्या, त्यामध्ये पण भरपूर व्हिटॅमिन असतं. आणि एक मिरची घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि लसूण अशा पद्धतीने सोलायचा, म्हणजे झटपट सोलला जातो. लसूण सोलण्यासाठीचा वेगळा वेळ आपला वाचतो. गरमीचे दिवस आहेत म्हणून आपण या रेसिपीसाठी पांढऱ्या कांद्याचा वापर करतोय. पांढऱ्या कांद्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यासाठी मदत होते, पण पांढराच वापरला पाहिजे असं काही नाही आहे. घरामध्ये जो तुमच्याकडे असेल तो कांदा तुम्ही या रेसिपीला वापरू शकता. आता आपण प्रथम शेंगदाणे तेलामध्ये छान तळून घेणार आहोत. लाल होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. अशा पद्धतीनं शेंगदाण्याचा कलर लालसर आला की आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. म्हणजे शे शेंगदाणे जर आधी तळले तर शेवटपर्यंत आपल्या रेसिपीमध्ये कुरकुरीत राहतात. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. तेल आपलं तापलेलंच आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, वन फोर्थ चमचा मेथ्या. मेथ्यांमुळे खूप छान चव येते या रेसिपीला. हिंग चिमूटभर आणि उडीद डाळ घातली आपण. दोन ते तीन चमचे पोह्याचे उडीद डाळ घालायची आणि कढीपत्त्याची स्वच्छ धुतलेली पानं आणि एक हिरवी मिरची.
भरपूर कट केलेला लसूण. लसूण आपल्याला छान लालसर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. लसणाचा खूप छान फ्लेवर येतो उकडपेंडीला. आणि एक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आता कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. फोडणीमध्येच आपण थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर रेसिपी तयार झाल्यानंतर परत कोथिंबीर घालण्यासाठी ठेव शिल्लक ठेवायची. वन फोर्थ चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण घरामध्ये तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबानं कमी जास्त करू शकता. आता मस्त आपल्या लालसर झालेल्या कांद्यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलं आहे. हे एक वाटी ज्वारीचं पीठ ज्वारीचं पीठ छान आपण चाळून घेतलेलं आहे. आणि ज्वारीचं पीठ भाजलेलं आपल्याला जर ओळखायचं असेल तर ज्वारीचं पीठ भाजल्यानंतर खूप सुंदर असा खमंग वास येतो आणि पिठाचा तो दाणा आहे मोकळा मोकळा होतो. आता आपण एक ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी आपण या ज्वारीच्या भाजलेल्या पिठामध्ये घालणार आहोत. त्यासाठी आपण आता शेंगदाणे तळलेले जे आपण बाजूला काढून ठेवले होते ते आपण घातलेत. आता आपले शेंगदाणे शेवटपर्यंत छान असे कुरकुरीत लागतील. आणि आता आपण उकळलेलं पाणी आपण ज्वारीच्या पिठामध्ये घालतोय. उकडपेंडीचा वेळ वाचवायचा असेल तर उकडपेंडीसाठीचं पीठ आपण भाजून एका डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तयार करू शकतो. पीठ छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये कुठल्याही गाठी राहत नाहीत. आपण पीठ छान भाजलेलं असल्यामुळे पिठामध्ये गाठी राहा बिलकुलच राहत नाहीत. आणि आता आपण एक वाटी ताक तयार जे करून घेतलं होतं यामध्ये पण आपण एक ग्लास पाणी घातलं होतं. अशा पद्धतीनं आता सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. पिठामध्ये आपण जे उकडपेंडी तयार करतोय त्यामध्ये आता एक चमचा आपण रॉक सॉल्ट घातलंय, रेग्युलर मीठ घातलं तरी पण चालतं. पीठ आपण मुद्दाम थोडंसं पातळ ठेवतोय, कारण जसं जशी ही रेसिपी उकडपेंडी आपली थंड व्हायला लागते तशी तशी ती थिक व्हायला लागते, त्याच्यामध्ये घट्टसरपणा यायला चालू होतो. त्यामुळे रेसिपी करतानाच थोडंसं पातळ ठेवायचे, म्हणजे सैल ठेवायचे, म्हणजे आपल्याला थंड झाल्यानंतरसुद्धा आरामात ही रेसिपी आपल्याला उकडपेंडी खाता येते. अशी अतिशय टेस्टी लागते. ही पारंपरिक डिश आहे, ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. पूर्वी ग्रामीण भागामध्ये पोहे, उपीट असे पदार्थ केले जात नव्हते. घरामधलेच पिठांपासून वेगवेगळे असे नाश्त्याचे प्रकार केले जायचे.
अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. आपण याच्यामध्ये ताकाचा वापर केलेला आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा पद्धतीनं रेसिपीमध्ये ताक घातल्यामुळे आपल्या पोटामध्ये आपल्याला शांत वाटतं हे उकडपेंडी खाल्ल्यानंतर. अशा पद्धतीच्या पारंपरिक रेसिपीज पण आपण आपल्या घरामध्ये करायला पाहिजेत. ही रेसिपी तुम्ही नाचणीच्या पिठापासून, ज्वारीच्या पिठापासून, बाजरीच्या पिठापासून अशा पद्धतीच्या उकडपेंडी करू शकतो. आणि आपण आपल्या चॅनलवर हे भोकर भोकरचं लोणचं आहे, हे आयुर्वेदिक लोणचं आहे, तसंच हे माईनमुळ्याचं लोणचं आहे. आपण हे लिंबाच्या सालीपासून तयार केलेलं लोणचं आहे आणि हळदीचं लोणचं आहे. हे चारही लोणची आपण आपल्या चॅनलवर दाखवलेली आहेत. ती पण तुम्ही तुमच्या आहारामध्ये घरामध्ये तयार करून वापरत जा, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील. जंगलामध्ये मिळणाऱ्या अशा ज्या वनस्पती असतात ज्या आपल्या रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, मार्केटमध्ये तुम्हाला कधी मिळतील तेव्हा जरूर तुम्ही सीझन सीझनमध्ये जेव्हा मार्केटमध्ये येतात तेव्हा घ्या, ज्यामुळे आपली नैसर्गिक इम्युनिटी वाढते. घरामध्ये तयार केलेलं साजूक तूप आपण आपल्या उकडपेंडीवर घातलं आहे. अशा पद्धतीची उकडपेंडी घरामध्ये नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.